पकडले.
बारीक भेटले,
हम्म, बारीक भेटले, मस्त साईज आहे, भरपूर भेटले.
जाम भेटलं ना
हम्म. काढलास तरी चालेल. उडव.
तो काढल्यावरच चांगला येतं कापताना.
हम्म. इकडे टाकून घेते आई. आपल्या खेकड्यांच्या रेसिपीला एक नंबर असा झणझणीत उकल आलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel. आज म्हणजे मित्रांनो आपण राकेशाच्या सोबत आलोय पूर्ण जंगलामध्ये
खेकडे भरडायला.
खेकडे भरडायला.
आणि गरमी होते ना आज, भरपूर गरम होते, त्याच्यामुळं खेकडे भेटायचा चान्स आहे, कारण गरमीमुळंच खेकडे बाहेर निघतात. तर एवढ्या गरमीत आपण आलोय ना, तर शंभर टक्के आपल्याला खेकडे भेटतील. तर चला पटापट सुरुवात करू ना निनाद.
हो, राकेश दादा आहे आपल्यासोबत, प्रसाद भाई आहे. तर व्हिडिओला सुरुवात करतो.
चला भेटतील शंभर टक्के,
भेटतील ना आज? दगडाला दगड घासून खेकडे पकडायचे आहेत.
मजा येणार आहे.
तर चला व्हिडिओला सुरुवात करतो इथून.
बस बस बस
तिकडं राकेश दादाने सुरुवात केलंय खेकडे पकडायला. लगेच नाही येत ना,
पाच मिनिटं
प्रसाद भाई पण आहे. आवाज नाही करायचा आहे. चला भरडून घेऊया पटापट. सुरुवात केली भरडायला. पारखी भेटलं एक, तर तिकडं पण निघाल. पकडले.
बारीक भेटलं.
हम्म, बारीक आहे. निघाले. पकड भेटले, मस्त साईज आहे, एकच नंबर साईज. तीन झाल्या.
तिकडं पण निघालंय. राखेल तर पकडायला गेला, पकडली, पळाली वाटतं, सुटली. बघा कसली साईज आली. भरटताना आवाज नाही करत नाही राखेदा, भरटताना गप्प राहायला लागतंय, नाही तर खेकडी बाहेर नाही येत मित्रांनो.
ना. शांत राहा.
चार पाच भेटले असतील ना, चार पाच भेटलेत आपल्याला. आता वरती चाललोय. पाहिला ना आता ते प्रसादला पण भेटलंय, मस्त बारीक आहे. पकडलं.
एक नंबर साईज आहे. सोडी. चावला एक. सावली.
खडा खडा जाम आहे रे.
पण निघाला. छोटी साईज आहे. भेटले एक. पण भरत सावला. साईज एक नंबर साईज आहे.
कसा नाही रे.
हे बघा कसली साईज, एक नंबर. इकडे पण भेटली एक खेकडी, मोठी आहे मोठी आहे, एकच नंबर खेकडी आहे, मोठी खेकडी भेटली, एक नंबर. चला मित्रांनो आता चाललो घरी. भरपूर खेकड्या भेटल्या, दाखवा राखे दादा, भरपूर भेटल्या, विषय असतील.
विषय काय आहेत काहीतरी,
आणि घरी जाऊन तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. भरपूर मेहनत करायला लागली. काय
भरपूर कंटाळा आला, हात दुखायला लागले.
चला घरी जाऊया.
चला
खाली बघताय शेताळे आहेत. आता गावाला चाललोय जंगलातून, राकेताच्या डायरेक्ट घरी जाऊ आता. चला आता राकेताच्या घरी. बघा खेकडे किती भेटले, भरपूर भेटले.
जाम भेटलं ना.
हम्म. वाटणी करतात तिघांना.
ये प्रसाद घे पिशवी.
इकडे राकेताचा पोपट बघा, मस्त मोठा झालाय. बघा इकडे खेकड्या वाटणीला राजा. आपल्याला रेसिपी पुरत्या एक नंबर भेटल्या, राकेदाने एक नंबर दिल्या. तर मित्रांनो आपण घरी पोचलोय. राकेताचे गावी गेलतो जंगलामध्ये आणि दगडाला दगड घासून आपण खेकडे पकडलेले. बघा भरडलेल्या खेकडे बघा कसे आहेत, दोन तुकडे.
काहीतरी युनिक आज बघायला भेटते तुम्हाला. बऱ्यापैकी भेटल्यात आपल्याला. तर आई दोन तुकडे करते डायरेक्ट खेकड्यांचे.
मगच साफ करून राहू दे.
हम्म. काय बघा, हो का पलटी गेली. कुर्ली आहे, कुर्ली टाकला घाव.
भाव नाही वाटते त्याच्या आता ना.
नाही, ह्या भरडलेले खेकडे आहेत.
असं आहे.
तो नंतर काढलास तरी चालेल. उडव.
तो काढल्यावरच चांगला येतं कापताना, लगेच घाव पडतं ना.
हम्म. हम्म. झाल्या होते की खेकडे स्वच्छ करून घेते आई.
झालं चल.
बघा, हे खूप मेहनत करून खेकडे आज हे पकडलेत आपण. राकेश दादा होता आणि घरी येऊन मस्त की खेकड्यांची रेसिपी आई बनवत आहे आज. नाही बनवशील ना खेकड्यांची रेसिपी? तर पहिलं म्हणजे स्वच्छ करून घेतलेत त्यांच्या.
बनव. कांदा कापून ठेवला, मिरची कापून ठेवली,
इथं बघता मित्रांनो, शेंगदाणे आहेत, कच्चे आहेत का भाजलेले आहेत?
मोजून ठेवलेले.
भुज भुजलेले शेंगदाणे आहेत इथं. आणि मसाला हळद आहे, घरगुती मसाला आहे. इथं बघताय कांदा आहे आणि लसूण आहे. आणि इकडे खेकडे सुद्धा स्वच्छ करून झालेत. आणि मस्तपैकी आता रेसिपी बनवणार आहोत आपण मित्रांनो. आई बनवणार आहे चुलीवरती. तर मस्तपैकी तयारी करून ठेवली आहे आईने. आणि मित्रांनो इकडं चूलसुद्धा पेटलेली आहे. मस्तपैकी फाटी लावून घेतलीत आणि चुलीला पेटवून घेतलेली आहे मस्तपैकी.
कापून
तर मित्रांनो चूल पेटलेली आहे, वरती टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये मस्तपैकी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि पूर्ण रात कांदा आणि लसूण टाकलेला आहे आईने.
आवाज नको यायला.
मस्तपैकी कांदा पूर्ण शिजून घेत आहे, पळीने ढवळत आहे. बघा मस्त कांद्याला वास लय एक नंबर येते. लसूण पण आहे. मसाला मसाला आणि हळद मस्तपैकी टाकून घेत आहे. ग्रेव्ही टाईप बनवते पहिला, नंतर खेकडे टाकले,
शेंगदाणे पण टाकते.
शेंगदाणे टाकले, नंतर मस्त मॅरिनेट करून घेऊया.
राहील का मावशी टाक.
एकच नंबर मॅरिनेट.
बोलते.
आता पहिला खेकडे टाकून घेते आई. हे बघ खेकडे इकडे आहेत. असं एक एक खेकडे. खेकड्यांची रेसिपी आज एक नंबर. आईच्या आजची चव एक नंबर असतं. आपण चुलीवरती बनवलंय, शेंगदाणे बिंगदाणे टाकून. बघा भरपूर मेहनतीने आज खेकडे पकडलेत आपण जंगलामध्ये जाऊन राखायच्या त्याच्यासोबत. असं हे पाणी टाकून घेतलं. बघा मस्त उकल आलाय. चवीनुसार मीठ टाकत आहे आई. चला पेटतंय आणि आता उकल आल्यावर दाखवतो तुम्हाला उकल.
बाद झालं नाही.
मस्तपैकी आग पूर्ण फास्टपणे पेटत आहे. आणि मित्रांनो आपल्या खेकड्यांच्या रेसिपीला एक नंबर असा झणझणीत उकल आलाय. तर आता खेकडे पण शिजलेत मस्तपैकी. चला मस्त एक गरमागरम भात दिला आहे स्पेशल ताट. एक नंबर वास येते खेकड्यांना. वा वा एकच नंबर आईने बनवले असतील. वाटीमध्ये मस्त खेकडे देते आपल्याला आई. तोंडाला पाणी सुटला.
ते एक
तर अशी आपली खेकड्यांची रेसिपी तयार झालेली आहे मस्तपैकी. जेवणाला ताव मारतो आपण.
दे.
तर अशी आपली आजची रेसिपी झाले पूर्ण तयार. पूर्ण संध्याकाळ झाले. किती वाजले?
नऊ.
नऊ वाजले. आणि आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि आता जेवायला सुरुवात करतो आहे मित्रांनो.
रात्रीचे नऊ.
खेकड्यांचा कांजी बघा, आपण जंगलामध्ये आणायला गेलेलो राकेदाच्या सोबत आणि घरी येऊन मस्त की आईने रेसिपी बनवली खेकड्यांची. तर मित्रांनो राकेदाच्या गावी गेलतो आपण जंगलामध्ये. आज पूर्ण जंगलामध्ये फिरलो, म्हणजे खेकडे भरडायला गेलेलो आपण. दगडाला दगड घासून खेकडे आपण आज भरडले आणि ते आपण घरी आणलेत. आणि मस्त की घरी येऊन आईने रेसिपी बनवली, त्याची टेस्ट करणार आहोत मित्रांनो. गरमागरम आहेत, एकदम गरम आहे रस्सा. पेंदा घेतो एक बघा, एक नंबर पेंदा पण गरम आहे. वाफा बघा, टेस्ट एक नंबर आहे, तोंडाला पाणी सुटते. मस्त बनवली. मस्त की पेंदा घेतलाय बघा, लेग पीस.
आणि या भरडून खेकडे म्हणजे खूप मेहनत लागतं मित्रांनो. गेलेलो आम्ही दुपारी गेलेलो आणि पूर्ण आता नऊ वाजले घड्याला. मस्त लागते खायला पण, एकच नंबर. या मित्रांनो जेवायला कांदा पण घेतलाय सोबत, एक नंबर. तर मित्रांनो एकच नंबर आईने रेसिपी बनवलेली खेकड्यांची. आपण राकेशाच्या मध्ये आणि जंगलामध्ये खेकडे दगडाला दगड घासून आपण भरडून खेकडे घरी आणले. मस्तपैकी ते आईने येऊन घरी रेसिपी बनवली, एकच नंबर रेसिपी बनवली आईने. तर मित्रांनो व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ नक्की आवडेल, व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.